या समाजाच्या सुद्धा मागण्या आहे आणि त्या मागण्या सरकारने पूर्ण केल्या पाहिजे. शिक्षणाचा खास अधिकार आहे, तो महत्वाचा आहे. याने तुम्ही बघू शकता या महिला ज्या आहे रिंगण घालत आंदोलन करतात. महिलांना मी तुम्हाला दाखवतो आहे, रिंगण घालून सगळ्या महिला या ठिकाणी आंदोलन करतात. बघू शकता, हे सगळे दाखवण्याचा मी प्रयत्न करतो तुम्हाला. बघू शकता रिंगण घातलं.
कोण म्हणतं देत नाही? अरे मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे लय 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 अत्याचार, अरे लय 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 अत्याचार. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे लय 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 अत्याचार, अरे लय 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 अत्याचार. अरे मागणी आमच्या हक्काची, अरे मागणी आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? अरे या सरकारचं करायचं काय?
या रिंगणामध्ये नारे देत जे आहे या संपूर्ण महिला सरकारना आपल्या मागण्या मागताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मी तुम्हाला दाखवलं आहे, सगळ्या रिंगण घालून जे आहे त्या महिला आपल्या मागण्या मागत आहे. तर नक्कीच आता भाऊ भाऊ जे आंदोलन थोडं भाऊला विचारू आपण, का काय मागण्या काय आहे, थोडं मागण्या सांगू
आमच्या मागण्या ज्या आहेत, ज्या अर्धवेळ स्त्री परिचारिका ज्या महिला आहेत या महिलांना तीन हजार रुपये इतकाच पगार दिला जातो, पण तीन हजारामध्ये आज काही होत नाही. तर आम्हाला ह्या ज्या महिला अर्धवेळ स्त्री परिचारिका महिला ज्या आहेत यांना परमनंट करून घेतलं पाहिजे, असंच ह्या मागणी घेऊन आम्ही आझाद मैदान या ठिकाणी आमचं बेमुदत आंदोलन आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आज जर विचार करायचा ठरला तर ह्या महिलांना तीन हजारामध्ये यांचा प्रपंच चालू शकतो का? आपण जर विचार केला तर तीन हजारामध्ये काहीच घडत नाही. आता आमची फक्त मागणी एवढीच आहे की यांना परमनंट करून घेण्यात यावं आणि त्याचबरोबर यांना शासनाच्या सगळ्या सवलती देखील देण्यात यावा. या महिला गेल्या पंचेचाळीस ऐंशी नव्वद वर्षापासून काम करत आहे, यांना साधा आयडेंटिटी कार्ड देखील दिला जात नाही, यांना गणवेश दिला जात नाही, शासनाच्या कुठल्याही योजनेमध्ये यांना काही दिला जात नाही. म्हणून आमचे आता ह्या आजीचा बघा तुम्ही, या आजीचं वय एवढं आहे. आजी तुम्हाला आयडेंटिटी
काजी
नाही नाही ओळखपत्र सुद्धा नाही. जर कोणी आलं तर आम्हाला म्हणता कोण आहे, हात धरून बाहेर काढून देतात.
किती वर्षापासून काम करता आजी?
मला लय लय तीस पस्तीस वर्ष झाले काम करायला.
अच्छा, हे बघा, हे पण आजी बघा. काय आजी, काय मागणी आहे तुझी?
हा, आमचे मागणी आम्हाला पेन्शन मिळावं, आम्हाला परमनंट करावं. हा.
नक्की महाराष्ट्रात अशा किती महिलांचा प्रश्न आहे हा?
हा दहा हजार पाचशेच्या वरती या महिला आहेत, संपूर्ण महाराष्ट्रातून दहा हजाराच्या वरती या महिला आहेत.
नक्कीच नक्कीच दहा हजाराच्या वर ह्या महिला ज्या आहेत, तुम्ही नारे देऊ शकता. तर आपण हे बघू शक-, शकता, हे आजी बघा, अ, वयोवृद्ध आजी आहे आणि आपल्या मागण्यासाठी जी आहे ते आझाद मैदानावर आलेली आहे. आजी काय मागणी आहे? माईक पकड, हातात घे, बोल.
बोला तिच्या नुसतं बोला, असं
बोल, काय मागणी आहे?
बोला
धरून बोल बोल
बोल बोल.
बोला बोला बोला, जवळ घ्या, जवळ घ्या, बोला.
बोल बोल ना. काय काय बोलू?
अ, जो अन्याय होतो ना तो सांगा, कशासाठी?
काय मागणी आहे? हा, पगारासाठी.
आमच्यावर बऱ्याच दिवसापासून अन्याय झालेला आहे शासनाचा. हे अन्याय दूर होईना आमची. आम्हाला जगावं का राहावं हे आम्हाला काही समजेना. रिटायर झालो त्यांना काही नाही, बाया राबतात त्यांना पगार भरपूर नाही. बाराशेवर काही बायका रिटायर केलेल्या आहेत, त्यांनी आता जगायचं कसं? बाराशे रिटायर झालेली महिला जगायची कशी? त्याला मुलं बाळ नाहीत, शेतीवाडी नाही. आणि आता हे तीन हजारात बायका जे ड्युटी करतात त्यांचे मिस्टर दारू पिणार असतात. मुलं बाळा कसं सांभाळायचं त्या महिलेनं? त्या महिलेचा कोणच विचार करत नाही. याचा विचार कोण करणार आहे? शासनानं केला पाहिजे.
काय मागणी आहे सरकारला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना?
फडणवीसांच्या मागण्या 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 सांगा.
काय मागणी सांगा.
परमनंट करून घ्या म्हणा, परमनंट करून घ्या.
एक दिवस परमनंट करून घेतलंच पाहिजे एवढ्या महिलांना सगळ्या. हा.
आजीला आजीला द्या माईक.
आजी, आजी बोला,
आजी बोला, आजी.
बोला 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 बोला
हॅलो, आम्हाला तीन हजारात काही पुरवडत नाही. मुलं सून आम्हाला म्हणतात तुम्ही काय करून ठेवलंय. आम्हाला खूप वाईट लागतं. आम्ही पन्नास रुपयापासून काम करलं पण आम्हाला काहीच मिळालं नाही. सरकारनं आम्हाला लक्षच दिलं नाही. कामाला जाता आम्ही आठ वाजेपासून तर पाच वाजता तर लोक काम करतात, पण आमच्याकडे सरकार लक्ष देत नाही. आम्ही दोन हजार सोळा पासून युनियन मध्ये आहे तरी आमच्याकडे लक्ष कुणाचंच नाही.
आमच्याकडे कोण लक्ष देत नाही.
तर आम्हाला सरकार जागी व्हा आणि आम्हाला एक तर परमनंट करून घेण्यात यावा.
आमचं घर भागत नाही, मुलं शाळेला आहे ते आमचं घर भागत नाही.
तुम्ही हातात राहू दे.
आम- आमचं मुलं बा- शाळेत जाते ते आमचा खर्च भागत नाही. आम्हाला कुठला आमचे मालक म्हणतात काय तीन हजाराचं येत आहे, काय तुझे मजुरी पडते, रोज शेतात गेलं तर पाचशे रुपये बाई आणते आणि तुमचे शंभर रुपये मध्ये भागताय का? जाता आठला आणि येता सहाला म्हणतात मालक आमचे, भांडतात. कसं करायचं सांगा तुम्ही? आमचं तीन हजार भागत ना, आम्हाला प्रमाणे करून घ्या.
याचा न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे.
याचा न्याय.
आम्ही पन्नास रुपयापासून राबला, आम्हाला परमनंट करून घ्या. आमचे लेकरं लहान लहान होते.
लहान लहान लेकरं होते, आम्ही पन्नास रुपये ऐंशी रुपये पासून आठ गावं फिरून आम्ही लहान लहान लेकरं घेऊन असं वॅक्सिन कॅरियर असं घेऊन आम्ही हे केलं. आम्हाला परमनंट करा, आमच्या सगळ्या बायाला परमनंट करा. हा- लई हाल झालेली आहे. आम्ही आठ खेडे पाच पाच किलोमीटर फिरलेले आहे. आम्ही आमचे वारसाला घ्या, आम्हाला आमचं आयुष्य फुकट गेले. आम्हाला खायला भाकर मिळत नाही, अन्न मिळत नाही. आम्हाला परमनंट करा, बाकी काय नका. परमनंट करा आम्हाला सरकार, बाकी काय नका. आमचं आयुष्य पूर्ण फुकट गेलंय. आम्हाला पन्नास रुपये सुद्धा टायमावर मिळत नव्हते, जेवायला भाकर, लेकराला कपडे मिळत नव्हते, शाळेत घालायला काय मिळत नव्हतं. आमची परिस्थिती, आम्हाला फक्त परमनंट करा आम्हाला, बाकी काय नाही. परमनंट करा नोकरी.
आपला उल्लेखच नाहीये कुठे या सरकार पुढे आमचा.
काहीच उल्लेख नाही.
या उल्लेख करायला पाहिजे सरकारने. विचार करायला पाहिजे सरकारने आमचा.
आमचा पगार वाढायला पाहिजे, बाकी काय नका. पगार वाढवून परमनंट नोकरी करायला पाहिजे, परमनंट.
आज आपण बघतोय की अर्धवेळ स्त्री परिचारिका जी महिला जी आहे ही महाराष्ट्रामध्ये गेल्या पन्नास रुपये महिन्याप्रमाणे या महिलांनी काम केलं. आज यांना तीन हजार रुपये पगार भेटतो आणि तीन हजार रुपये पगारामध्ये यांच्या मुलांचं शिक्षण होणार का? यांचा परिवार चालेल का? जर उद्याकडे यांचं काही महिलांचं वय होत चाललेलं आहे, मग या महिलांचं काय? मग यांनी भीक मागायचं की काय? हा देखील प्रश्न या ठिकाणी पडलाय. तर आम्हाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना आमचे हात जोडून एक कळकळीची विनंती आहे की या सगळ्या महिलांना गेल्या या पन्नास साठ वर्षापासून, साठ सत्तर वर्षापासून आपल्या सेवेत काम करत आहे, तर यांना परमनंट करून घेण्यात यावं अशी मागणी आम्ही हात जोडून देवेंद्रजी फडणवीस साहेबांजवळ या ठिकाणी करत आहोत आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान द्याल आणि अर्धवेळ स्त्री परिचारिका महिला ज्या आहेत या महिलांना खऱ्या अर्थाने न्याय द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
हजाराच्या वर या महिलांची मागणी आहे. अ, मी ऐकल्याच आहे त्यांच्या काय मागण्या आहेत. तर निश्चितच अ, सरकारना ही अ, सगळी अ, ह्या ज्या सगळ्या महिला आहे या मागणीसाठी या ठिकाणी आझाद मैदानावर आंदोलन करताना आपल्याला दिसत आहे. बघत राहा डब्ल्यू एस न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.